नमस्कार मित्रांनो, मी Umesh Sanas. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका आपल्या डोळ्यासमोर आहेत. या निमित्तानं महाराष्ट्राच्या राजकारणातल्या एका संघर्षाकडे आपण पाहायचं आहे. गेली दहा वर्ष महाराष्ट्राच्या राजकीय रंगभूमीवर एक नाट्य घडत आहे. देवेंद्र फडणवीस विरुद्ध SharadPawar असा सामना गेली दहा वर्ष महाराष्ट्राच्या राजकीय रंगभूमीवर आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतो. या सामन्यातला अंतिम सामना जो आहे तो या वेळच्या विधानसभेच्या निवडणुकीत होणार आहे. दोन हजार चौदाची विधानसभेची निवडणूक झाली, भारतीय जनता पक्ष सत्तेवर आला आणि भारतीय जनता पक्षाकडून अचानक एक नाव मुख्यमंत्री पदासाठी आलं, ते नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं होतं. देवेंद्र फडणवीस हे दोन हजार चौदा साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि सलग पाच वर्ष दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांनी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं. SharadPawar हे नाव महाराष्ट्राला सर्वार्थानं परिचित आहे. महाराष्ट्रातले सर्वात तरुण मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीचा आवाज म्हणून SharadPawar हे गेले अनेक वर्ष आपलं अस्तित्व, आपली ओळख आणि आपलं वेगळेपण हे राखून आहे. SharadPawar विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा संघर्ष दोन हजार चौदा पूर्वी राज्याच्या राजकारणात कुठेही नव्हता. SharadPawar हे त्यांच्या पद्धतीनं काम करीत होते आणि देवेंद्र फडणवीस हे राज्याच्या राजकारणात त्यांच्या पक्षाचं काम करीत होते. दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेण्याची संधी मिळाली आणि देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रामध्ये शतप्रतिशत भाजप ही मोहीम राबवण्यासाठी एक मोठा प्लॅटफॉर्म मुख्यमंत्री पदाच्या रूपाने मिळाला. SharadPawar आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये अनेक चकमकी झाल्या, यांच्यामध्ये अनेक छोटे मोठे सामने झाले, परंतु निर्णायक लढाई जी आहे ती आजपर्यंत झालेली नाही. निर्णायक लढाई ही यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीत होईल अशी अपेक्षा आहे. दोन हजार चौदा साली भाजपला एकशे एकवीस जागा मिळाल्या आणि शरद पवारांच्या चाळीस बेचाळीस आमदारांनी भारतीय जनता पक्षाला बाहेरून बिनाशर्त पाठिंबा दिला सरकार स्थापन करण्यासाठी आणि देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग सुकर केला गेला. शरद पवारांनी या संदर्भात काही आठवणी सांगितल्या. देवेंद्र फडणवीस या संदर्भात बोलले की देवेंद्र फडणवीस यांचे वडील गंगाधर पंत फडणवीस हे विधान परिषदेचे सदस्य होते आणि पवारांचे आणि त्यांचे संबंध जे आहेत ते प्रेमाचे आणि सलोख्याचे होते. याबद्दल उभय व्यक्तींकडून काही गोष्टी सांगितल्या गेल्या, परंतु पवार विरुद्ध फडणवीस असा संघर्ष त्यानंतरही सुरू झाला नाही. देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रामध्ये राज्यकारभार करत असताना एक गोष्ट लक्षात आली की महाराष्ट्राच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात एक महत्वाचा फॅक्टर जो आहे तो काम करतो, कधी दृश्य स्वरूपात तर कधी अदृश्य स्वरूपात, आणि तो फॅक्टर म्हणजे SharadPawar आहे.
हा फॅक्टर बाजूला करून आपल्याला राज्यकारभार केला पाहिजे याची जाणीव फडणवीसांना केव्हा तरी झाली आणि फडणवीसांनी शरदपवार या फॅक्टरशी, शरदपवार या विचारधारेशी जे आहे ते आपलं युद्ध, आपला संघर्ष, आपली लढाई सुरू केली. दोन हजार सोळाला दोन हजार सतराला महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या भारतीय जनता पक्षानं राज्यात सर्वाधिक जागा मिळवल्या. शरदपवार हे कमबॅक करण्याचा प्रयत्न करीत होते. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही अधिक चांगली कामगिरी व्हावी यासाठी धडपडत होते, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या सुरुवातीच्या दोन तीन वर्षाच्या कारभारापुढे शरद पवारांना माघार घ्यावी लागली. शरद पवारांना जेवढे यश अपेक्षित होतं तेवढे यश दोन हजार सोळाच्या दोन हजार सतराच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मिळालं नाही. थोडक्यात शरदपवार विरुद्ध फडणवीस यांच्यात जी पहिली चकमक झाली दोन हजार सोळा सतराला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये, ती चकमक फडणवीसांनी निर्विवादपणाने जिंकली. त्या पुढची चकमक किंवा त्या पुढचा जो सामना झाला तो दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीचा झाला. पाच वर्ष नरेंद्र मोदी यांचं केंद्रात सरकार होतं, मोदींची लाट ओसरलेली नव्हती. उद्धव ठाकरे यांची सोबत जी आहे ती फडणवीसांना होती. अशा परिस्थितीमध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे एकत्रितपणाने सामोरे गेले. शरदपवार हे त्यांच्या पारंपरिक सहकार्याबरोबर म्हणजे काँग्रेसला सोबत घेऊन या निवडणुकीला सामोरे गेले आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत शरदपवार यांच्या आघाडीचा दारुण पराभव झाला. शरदपवार यांच्या आघाडीला हाताच्या बोटावर मोजता येतील एवढेच खासदार लोकसभेत निवडून आणता आले आणि चाळीस पेक्षा अधिक खासदार जे आहेत ते देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी पाठवले. देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रावर निर्विवाद वर्चस्व गाजवलं आणि शरद पवारांचा लोकसभेला अगदी लक्षात येईल इतका अगदी जोरदार पराभव केला असं म्हटलं तरी हरकत नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निकालानंतर मात्र देवेंद्र फडणवीस यांना कमालीचा आत्मविश्वास आला. ते पवारांच्या बद्दल बोलू लागले, पवारांच्या बद्दल सांगू लागले, पवारांवर टीकेची झोड उठवू लागले, पवारांचं राजकारण संपलंय असं सांगू लागले. दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक येत असताना देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांना जवळजवळ निष्प्रभ करत आणलेलं होतं, नामोहरम करत आणलेलं होतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला शरदपवार सामोरे जात असताना पवारांचे अनेक जुने जाणते सहकारी जे आहेत ते पवारांना सोडून गेले. पवारांच्या पक्षाला गळती लागली आणि ही गळती सगळी जी आहे ती भारतीय जनता पक्षाकडे जात होती. भारतीय जनता पक्षात इन्कमिंग सुरू होतं आणि शरद पवारांच्या पक्षातलं आउटगोईंग जाता जात नव्हतं. देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय संस्थांचा पुरेपूर वापर केला, ईडीचा वापर केला, सीबीआयचा वापर केला, इन्कम टॅक्सचा वापर केला, स्वतःच्या बुद्धिचातुर्याचा वापर केला, कार्यकर्त्यांचा वापर केला, माध्यमांचा वापर केला आणि भारतीय जनता पक्षाला दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत मोठं यश मिळवून दिलं. शरद पवारांचा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत कुठलाही करिश्मा चालला नाही याचा इतका आत्मविश्वास देवेंद्र फडणवीस यांना आला की एका मुलाखतीत फडणवीसांनी जाहीर केलं की महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचं युग संपलेलं आहे. एरा हा शब्द फडणवीसांनी वापरला. महाराष्ट्रात शरद पवारांचा एरा युग होतं, ते युग आता संपलेलं आहे, शरद पवारांचं युग संपलेलं आहे, ते आपण समजावून घ्या असं त्या पत्रकाराला देवेंद्रजी समजावून सांगत होते. देवेंद्रजींना तसं वाटावं अशी परिस्थिती होती. शरद पवारांचे अनेक सहकारी सोडून गेल्यानंतर कधीही हतबल न होणारे पवार हतबल झाले. विशेषतः पद्मसिंह पाटील नावाचे शरद पवारांचे अत्यंत जवळचे सहकारी पवारांना सोडून गेले आणि त्याबद्दल एका पत्रकार परिषदेत पवारांना प्रश्न विचारल्यानंतर पवार कमालीचे चिडले. देवे-, देवेंद्र फडणवीसांनी ही सगळी पळवून नेलेली माणसं पवारांना अस्वस्थ करीत होती. पद्मसिंह पाटील हे तुमचे नातेवाईक आहेत आणि तरी सुद्धा ते तुम्हाला सोडून गेले असा प्रश्न विचारल्यानंतर कधी न चिडणारे पवार चिडले, त्या पत्रकारावर रागावले आणि यांना प्रश्न कसे विचारावे ते कळत नाही, वैयक्तिक प्रश्न यांनी का विचारला असं म्हणून पवार जे आहेत ते त्या पत्रकार परिषदेतून उठून जे आहेत ते निघून चाललेले होते. इथपर्यंत शरद पवारांना हतबल करण्याचं काम जे ते देवेंद्र फडणवीसांनी केलेलं होतं. देवेंद्र फडणवीसांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमधली पहिली चकमक जिंकली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध फडणवीस असा जो थेट सामना झाला त्यामध्ये त्यांनी शरद पवारांचा जवळपास पराभव केला आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला सामोरं जात असताना शरद पवारांना अतिशय हतबल अवस्थेमध्ये नेऊन सोडण्याचं काम जे आहे ते फडणवीसांनी केलं. याच वेळी शरद पवारांना ईडीची नोटीस आली. शरद पवारांना ईडीची नोटीस आल्यानंतर मात्र शरद पवारांनी पुन्हा कमबॅक केला. शरद पवारांनी ईडीच्या ऑफिसमध्ये स्वतः जायचा निर्णय घेतला. आपल्या हजारो कार्यकर्त्यांना घेऊन शरदपवार मुंबईला ईडीच्या ऑफिसमध्ये गेले. सगळं वातावरण जे ते पवारमय झालं. शरदपवार हे सगळ्या चर्चांच्या केंद्रस्थानी आले. ईडीनं सांगितलं की आम्ही तुम्हाला प्राथमिक कळवलेलं होतं की अशा अशा प्रकरणामध्ये आम्हाला तुमची गरज आहे, जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा आम्ही तुम्हाला बोलवू. पवारांनी सांगितलं कधीही बोलवा, मी यायला तयार आहे. असा सगळा प्रकार करून अत्यंत आत्मविश्वासाने शरदपवार ईडीच्या ऑफिसमधून बाहेर आले आणि शरद पवारांना हेडलाईन्स मधनं बाजूला करण्याचं काम जे आहे ते त्यावेळी अजित पवारांनी केलं. अजित पवारांनी अचानक उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, दादा not reachable झाले आणि शरद पवारांचा फोकस जो आहे, पवारांवरचा फोकस जो आहे तो दूर झाला. झाला फोकस दूर, पण सगळ्या प्रकारच्या संघर्षाला मी तयार आहे हे या एकोणऐंशी वर्षाच्या शरद पवार नावाच्या तरुणानं जे आहे ते त्यावेळी पुन्हा एकदा ठणकावून सांगितलं आणि पवार दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेले. एका बाजूला शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, त्यांचे सहकारी असलेले काँग्रेस आणि दुसऱ्या बाजूला भाजप शिवसेनेची युती असा हा लढा झाला. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधलं आउटगोईंग पाहिल्यानंतर पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दहा ते पंधरा आमदार सुद्धा निवडून आणता येणार नाहीत अशी परिस्थिती निर्माण झालेली होती, परंतु तसा प्रकार झाला नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पन्नास पेक्षा अधिक आमदार जे आहेत ते निवडून आणले. काँग्रेस पक्षाचे आमदार जे आहेत त्यांची संख्या जी ती वाढली, ती वाढवण्यामध्ये शरदपवार सहभागी झाले. शरद पवारांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत केली आणि तरी सुद्धा भाजप शिवसेना युतीला जे आहे ते बहुमत मिळालं. पुढची पाच वर्ष पुन्हा देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील अशी लक्षणं दिसत होती आणि इथं पवारांनी खरोखर मास्टर स्ट्रोक मारला. देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राहिल्यानंतर देवेंद्र फडणवीस त्यांचे समर्थक, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे चाहते वारंवार म्हणत होते की शरदपवार महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री झाले, पण एकदाही शरद पवारांना पाच वर्षाचा सलग कालखंड मुख्यमंत्री पदासाठीचा पूर्ण करता आला नाही. देवेंद्र फडणवीसांनी पाच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा सलग कालखंड पूर्ण केला. हा फडणवीसांचा विजय आहे, हे फडणवीसांचं कौशल्य आहे, त्यांचं वेगळेपण आहे आणि शरदपवार इथं कमी पडले. खरं तर फडणवीसांच्या या समर्थकांना उत्तर द्यायला शरद पवारांकडे आणि त्यांच्या समर्थकांकडे दुसरे शब्द नव्हते. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या पवारांनी आणि त्यांच्या समर्थकांनी आपला पराभव मान्य केल्यासारखा प्रकार झाला. पवारांना आणि त्यांच्या समर्थकांना अप्रत्यक्षरित्या मान्य करावं लागलं की शरदपवार पाच वर्ष सलग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहू शकले नाहीत.
पवारांचं युग संपलं आहे असं म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना जो म्हणायचं होतं की पवारांची जागा मी भरून काढलेली आहे, मी ती जागा रिप्लेस केलेली आहे, परंतु शरदपवार हा राजकारणातनं कधीही न संपणारा असा एक लढाऊ योद्धा आहे याचं आकलन देवेंद्र फडणवीसांना झालं नाही. शरद पवारांनी पन्नास पेक्षा अधिक आमदार निवडून आणून दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला नुसतं कमबॅक केलं नाही, तर त्यांनी उद्धव ठाकरे काँग्रेस यांना एकत्र आणून महाविकास आघाडी स्थापन केली आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बनवण्याचा कार्यक्रम सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण केला. शरद पवारांनी फडणवीसांना या ठिकाणी पुरतं नेस्तनाबूत केलं आणि फडणवीसांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न जे आहे ते शरद पवारांनी उद्ध्वस्त केलेलं दोन हजार एकोणीस ला दिसून येतं. म्हणजे जिथून शरद पवारांनी सुरुवात केली तिथून पुढे येऊन देवेंद्र फडणवीसांना बॅकफुटवर यायला लावण्यात पवार साहेब यशस्वी ठरले असं दिसतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या सुरुवातीला देवेंद्रजी म्हणत होते की मला समोर पैलवान दिसत नाहीत, समोर मल्ल दिसत नाहीत, आमच्याशी लढायलाच कोणी नाही, त्यामुळे मला या निवडणुकीत मजाच येत नाही. पवारांनी त्याला उत्तर देताना सांगितलं की मी महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचा अध्यक्ष आहे, तुम्हाला पैलवान दिसतायत का नाही दिसतायत ही गोष्ट वेगळी आहे, परंतु मला कुस्तीच्या भाषेत सांगू नका, तुमचे तेल लावलेले पैलवान कसे निवडून येतात आणि कसे टिकतात ते मी बघतो. खरं पाहता दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षाच्या कालखंडात उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेची ससेहोलपट करत, त्यांची फरफट करत जे आहे ते त्यांना आपल्याबरोबर राहायला फडणवीसांनी आणि अमितभाई शहांनी भाग पाडलेलं होतं. दोन हजार एकोणीस नंतर सुद्धा आपला तोच प्रयोग यशस्वी होईल असं देवेंद्रजींना वाटत होतं. इथंच देवेंद्रजींचं काम फसलं, अगदी पुरेपूर गणलं असं म्हटलं तरी चालेल. फडणवीसांना खात्री होती, अमितभाई शहांना आणि मोदींना खात्री होती की काँग्रेस ही शिवसेनेबरोबर सत्ता स्थापन करायला कधी जाणार नाही. त्यांना आणखी खात्री होती की शिवसेना आणि उद्धव ठाकरे हे देखील काँग्रेस बरोबर कधी युती करायला, आघाडी करायला जाणार नाही. जे होऊ शकत नाही, जे होणं शक्य नाही राजकारणात, ते करण्यामध्ये सगळ्यात वाकबगार माणूस, वाकबगार नेता म्हणून शरद पवारांना ओळखलं जातं. शरद पवारांनी हे करून दाखवलं. उद्धव ठाकरे यांना बरोबर घेणं म्हणजे जातीयवादी किंवा धार्मिक ध्रुवीकरण करणाऱ्या पक्षाला बरोबर घेण्यातला प्रकार नाही, ते राहुल गांधींना आणि सोनियाजींना समजावून सांगण्याचं फार अवघड काम होतं, पण पवारांनी ते यशस्वीरित्या केलं. त्याचवेळी उद्धव ठाकरेंना तुम्हाला काँग्रेस बरोबर आलं पाहिजे, तुम्हाला परिवर्तनाच्या लढाईत सहभागी झालं पाहिजे, तुमचं हिंदुत्व कायम ठेवून तुम्हाला स्वतःचं अस्तित्व जर ठेवायचं असेल तर तुम्हाला आमच्या बरोबर आलं पाहिजे, हे त्यांना देखील पटवून सांगण्याचं काम जे आहे ते शरदपवार यशस्वीरित्या पार पाडू शकले. शरद पवारांचं कौशल्य राजकारणातलं हे या अर्थानं वेगळं आहे. शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं आणि बहुमत मिळवून सुद्धा राजकारणातली सगळी सगळ्या सोंगट्या सोबत असून सुद्धा देवेंद्र फडणवीस जे आहेत ते एकोणीस ते चोवीस या कालखंडामध्ये मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. ज्या शरद पवारांचं युग संपलं असं फडणवीसांनी सांगितलं, त्या शरद पवारांच्या राजकारणामुळे फडणवीसांना पुढची पहिली अडीच वर्ष मुख्यमंत्री होता आलं नाही, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार झालं, स्थापन झालं आणि राज्यातला एक नवा प्रयोग सुरू झाला. आता हे सरकार मी स्थापन केलेलं आहे, एका नव्या आघाडीला मी जन्म दिलेला आहे, एक नवी आघाडी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये काम करते आहे. माझं इथलं फार काम राहिलेलं नाहीये. सत्ता ज्यांच्या सहकार्यांना दिलेली आहे त्या सहकार्यांनी महाराष्ट्राचं राजकारण करावं, त्या सहकार्यांनी राज्यकारभार करावा आणि मी शेतकऱ्यांचे प्रश्न पाहिन, मी जनतेमध्ये मिसळेन, ही शरद पवारांची भूमिका होती. शरद पवारांनाही इथं देवेंद्र फडणवीसांचं पुरतं आकलन झालं नाही. देवेंद्र फडणवीस हा देखील कशानंही हार न मानणारा असा राजकारणी आहे हे शरद पवारांना लक्षात यायला उशीर झाला. शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्या व्यक्तिमत्वाचं आणि राजकारणाचं योग्यरित्या आकलन करून घेतलं नाही. इथेही शरदपवार थोडेसे कमी पडले असं म्हटलं तरी चालेल आणि त्याचा परिणाम पवारांना भोगावा लागला. पवारांनी जन्माला घातलेला महाविकास आघाडीचा प्रयोग जो आहे तो देवेंद्र फडणवीसांनी अडीच वर्षामध्ये ध्वस्त करून टाकला. त्याच्यासाठी ईडीची मदत घेतलेली असू देत, इन्कम टॅक्सची मदत घेतलेली असू देत, सीबीआयची मदत घेतलेली असू देत, कोणत्याही मार्गाने का होईना परंतु महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यात फडणवीस यशस्वी ठरले. शरद पवारांना असा प्रकार होऊ शकेल याची खात्री असती किंवा याचा थोडा जरी अंदाज आला असता तर शरद पवारांनी एकशे पाच सदस्य असलेला भाजप जो आहे हा पक्ष फोडला असता. वस्तुतः शरद पवारांना ही संधी पहिल्या एक वर्षामध्ये होती, भारतीय जनता पक्षच फोडायची. शरद पवारांचेच अनेक सहकारी, काँग्रेसमधलेच पवारांचे अनेक जुने सहकारी जे आहेत ते भारतीय जनता पक्षामध्ये जे ते आमदार म्हणून काम करत होते, विविध पदांवर विराजमान झालेले होते आणि आपल्याला सोडून गेलेले हे सहकारी जे आहेत ते सत्तेबाहेर बसलेत याची गंमत शरद पवार घेत राहिले. आणि जे आता निघून गेलेले आहेत, सोडून गेलेले आहेत, त्यांनी आहे तिथं राहावं, त्यांनी आहे त्या अवस्थेत राहावं, त्यांनी सुखी राहावं असं सांगत शरद पवार बसले. शरद पवारांना फडणवीसांच्या कूटनीतीचं आकलन झालं नाही, फडणवीस थांबणारा माणूस नाही हे पवारांना कळालं नाही आणि इथं शरद पवारांचा थोडासा थोडीशी पिछेहाट झाली असं म्हटलं तरी चालेल. आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सत्तांतर झालं आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, फडणवीस उपमुख्यमंत्री झाले.
फडणवीस उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अजित पवारांना त्यांचा पक्ष फोडून पुन्हा सत्तेत घ्यायची काही गरज नव्हती. शरद पवारांचे एक्केचाळीस आमदार जे आहेत ते अजित पवार घेऊन आल्यानंतर त्यांना सत्तेत घेऊन भारतीय जनता पक्षानं काय मिळवलं हे आता भाजपचे कार्यकर्तेही विचारायला लागलेले आहेत. परंतु शरद पवारांचा पक्ष फोडला गेला. शरद पवारांचा पक्ष नुसता फोडला गेला नाही तर तो पळवला गेला. शरद पवारांचा पुतण्या हीच त्यांची सगळ्यात मोठी ताकद आहे अशा समजुतीखाली अजितदादांना बळ दिलं गेलं, ताकद दिली गेली. अजितदादांच्या ताब्यामध्ये शरद पवारांचा पक्ष दिला गेला. पक्षाचं चिन्ह, पक्षाचं नाव सगळं अजित पवारांना दिलं गेलं. त्याच्या सगळी सगळ्या केंद्रीय यंत्रणा ज्या आहेत त्या कामाला लावल्या गेल्या. हा सगळा प्रकार जो आहे तो देवेंद्र फडणवीसांनी अमितभाई शहांच्या आणि मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केला, ही गोष्ट निश्चित आहे. पण हा प्रकार कशासाठी केला, हा उद्योग का केला, याचं स्पष्ट उत्तर एवढंच आहे की महाराष्ट्राच्या राजकारणातनं शरद पवार नावाची शक्ती आणि सामर्थ्य जे आहे ते फडणवीसांना संपवायचं होतं. ही शक्ती आणि सामर्थ्य आम्ही संपवू शकतो हा विश्वास जो आहे तो काही वेळा फडणवीसांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मिळवूनही दिला. परंतु शरद पवार एक अथकपणानं काम करणारे आणि कधीही माघार न घेणारे राजकारणी आहेत. हे भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाला आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीस यांना लक्षात यायला फार वेळ गेला. पक्ष गेला, चिन्ह गेलं, पुतण्या गेला, एक्केचाळीस जुने सहकारी गेले, सत्ता गेली म्हटल्यानंतर शरद पवार नावाचा ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा वृद्ध वृद्धत्वाकडे झुकलेला नेता जो आहे तो हतबल होईल आणि सगळं सोडून जाईल अशी फडणवीसांना अपेक्षा होती. तसा प्रकार घडला नाही. गेल्या पाच वर्षात फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत आणि फडणवीसांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. हा उपहास शरद पवारांनी स्वतः बोलून दाखवला, जयंतराव पाटलांनी बोलून दाखवला. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचे जे सहकारी कार्यकर्ते अनुयायी सांगत होते की शरद पवार हे महाराष्ट्राचे सलग पाच वर्ष मुख्यमंत्री राहू शकले नाहीत, त्यांना उत्तर देताना स्वतः पवार साहेब म्हणाले, स्वतः जयंतराव पाटील म्हणाले की ही गोष्ट खरी आहे की पवार साहेब पाच वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहू शकले नाहीत, अगदी मान्य आहे आम्हाला, चार वेळा मुख्यमंत्री राहिले पण एकदाही त्यांना त्यांचा कार्यकाळ पूर्ण करता आला नाही, ही गोष्ट खरी आहे. पण एकदा राज्याचा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याच राज्यामध्ये उपमुख्यमंत्री होण्याची वेळ शरद पवार यांच्यावर आली नाही. एवढा मोठा पराभव पवारांनी फडणवीसांचा केलेला आहे याची जाणीव फडणवीसांच्या समर्थकांना आणि अनुयायांना कधी झाली नाही. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार असलेला, मुख्यमंत्री पदाचा कॅलिबर असलेला आणि मुख्यमंत्री पदासाठी सक्षम असलेला देवेंद्र फडणवीसांसारखा माणूस पाच वर्ष मुख्यमंत्री होऊ शकला नाही आणि अडीच वर्ष त्याला उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. याच्या पाठीमागं ज्याचं युग संपलंय असं फडणवीस म्हणत होते ते शरद पवार आणि त्यांचं राजकारण होतं, हे फडणवीसांना समजायला वेळ गेला.
या पार्श्वभूमीवर दोन हजार चोवीस ची लोकसभेची निवडणूक आली. आपण केलेल्या नव्या प्रयोगासह फडणवीस लोकसभेला सामोरे गेले. गेलेले सहकारी, निघून गेलेले अनुयायी, गेलेल्या पुतण्या यांच्याशिवाय शरदपवार उभे राहिले. नवीन पक्षाचं चिन्ह घेतलं, नवीन चिन्ह असलेले तुतारी सोबत घेतली, नवे कार्यकर्ते गोळा केले. लोकसभेच्या फक्त दहा जागा लढवायचं निश्चित केलं आणि दहा पैकी आठ जागा पवारांनी स्वतःच्या निवडून आल्या आणल्या. काँग्रेसच्या तेरा जागा निवडून आणण्यामध्ये शरद पवारांनी सिंहाचा वाटा उचलला. उद्धव ठाकरे यांना सहकार्य केलं, त्यांच्या नऊ जागा निवडून आणल्या आणि महाविकास आघाडीला एकोणतीस प्लस सांगलीची एक अशा एकतीस जागा निवडून आणण्यामध्ये शरदपवार यशस्वी ठरले. आणि दोन हजार चोवीस ची लोकसभेचा उपांत्य सामना जो आहे तो शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांचा सपशेल पराभव करून जिंकला. देवेंद्र फडणवीसांना हालचाल करायलाही दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी संधी दिली नाही. या पार्श्वभूमीवर दोन हजार चोवीस सालची विधानसभेची निवडणूक होते आहे. ही विधानसभेची निवडणूक म्हणजे पवार विरुद्ध फडणवीस या संघर्षाचा अंतिम सामना आहे, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. या अंतिम सामन्यात कोण जिंकणार आणि कोण हारणार हे बघणं मोठं रोचक आहे. परंतु या अंतिम सामन्यामध्ये फडणवीसांचं पारडं जे आहे ते काहीसं जे आहे ते कमकुवत झालेलं आहे. पहिली गोष्ट अशी आहे की फडणवीसांना त्यांच्या प्रत्येक विजयावेळी त्यांच्या सोबत असलेले उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना ही त्यांच्या सोबत नाही. उद्धव ठाकरे हे शरद पवारांच्या सोबत आहेत, ही शरद पवारांसाठी जमेची गोष्ट आहे. आणखी एक गोष्ट आहे, शरद पवारांना अजित पवारांचं ओझं घेत दरवेळी लढावं लागत होतं आणि जिंकावं लागत होतं. अजित पवारांना सांभाळत पक्ष चालवायचा आणि राजकारण करून जिंकायचं हे पवारांना कठीण जात होतं. तीच गोष्ट आता फडणवीसांची होणार आहे. शरद पवारांच्या पुतण्याला हौसेनं आपण आपल्या पक्षात घेतलं, आपल्या सोबत घेतलं, आघाडीमध्ये घेतलं, युतीत घेतलं, परंतु आता अजितदादांना सोबत घ्यायचं, निवडणुका लढवायच्या आणि जिंकायच्या हे फडणवीसांसमोर खूप मोठं आव्हान आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या वेळी भाजपकडे इन्कमिंग होतं आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे आउटगोईंग सुरू झालेलं होतं. वाईस वर्सा प्रकार आता सुरू झालेला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात इन्कमिंग सुरू झालेलं आहे आणि भाजपमध्ये आउटगोईंग सुरू झालेलं आहे. कागलचे समरजित राजे घाटगे हे भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आलेले आहेत आणि इंदापूरचे हर्षवर्धन पाटील हे देखील भारतीय जनता पक्षातून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाला असे अनेक धक्के जे आहेत ते निवडणुकीपूर्वी द्यायला शरदपवार तयार झालेले आहेत. शरदपवार यांचं युग संपलं, पवारांचं राजकारण संपलं आणि पवार हा त्यांचा पुतणा आपल्याकडे आणला की कमकुवत होतील, ही सगळी फडणवीसांची गृहीतकं जी आहेत ती पवारांनी खोटी ठरवून दाखवली आहे. पवार हा न संपणारा राजकारणी आहे, पवार हा संघर्ष योद्धा आहे, पवार हा एकटा लढणारा आणि स्वतःच्या विचाराशी ठाम असणारा नेता आहे, हे फडणवीसांना आणि भारतीय जनता पक्षाला लक्षात आलेलं आहे. अशा परिस्थितीत पवार विरुद्ध फडणवीस या संघर्षातला अंतिम सामना दोन हजार चोवीसच्या विधानसभेला होणार आहे. एका बाजूला शरद पवारांच्या सोबत काँग्रेस आहे, पवारांच्या सोबत उद्धव ठाकरे आहेत आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादांना घेऊन फडणवीसांना हे युद्ध, हा संघर्ष लढायचा आहे. फडणवीसांचा मार्ग अतिशय अवघड आहे. फडणवीसांनी अडीच वर्ष उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे, परंतु त्याची फारशी फळं चांगली जी आहेत ती या काळात मिळतील अशी लक्षणं नाहीत. फडणवीसांच्या गृहखात्याचं अपयश हे लोकांच्या नजरेसमोर आहे. राज्यकर्ता म्हणून फडणवीसांची प्रतिमा फारशी चांगली राहिलेली नाही. फडणवीसांना फार मोठं काही गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रासाठी करता आलेलं आहे असं दिसत नाही. फडणवीसांसोबत कोणी चांगले सहकारी नाहीत. या सर्व पार्श्वभूमीवर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला पवार आणि फडणवीस सामोरे जात आहेत. दोघांच्या लढतीतला अंतिम सामना होतोय. निर्णय काय लागेल याच्याकडे तुमचं माझं सगळ्यांचं लक्ष आहे, परंतु यावेळी मात्र पवारांचं पारडं अधिक जड आहे. पवार या संघर्षात जिंकतील अशी लक्षणं दिसत आहेत. एक्झिट पोल, निवडणूक पूर्व अंदाज हे सगळे पवारांच्या बाजूने बोलतायत. जयंतराव पाटील तर स्पष्ट शब्दात सांगतायत की ज्याला महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक जिंकायची असेल त्या त्या प्रत्येकाला तुतारी हातात घेतली तर त्याचा विजय निश्चित होणार आहे, त्याचा विजय सोपा होणार आहे आणि लोकांनाही ते पटतंय. अशा पार्श्वभूमीवर ही लढत कशी होतीये याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. फडणवीस हे सहजासहजी हार मानणारे गृहस्थ नाहीत आणि पवारांना लढण्याशिवाय दुसरं काही माहिती नाही. अशा वातावरणामध्ये या अंतिम सामन्याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. एखादा I P एलचा अंतिम सामना व्हावा किंवा आंतरराष्ट्रीय क्रिकेट मधला वर्ल्ड कपचा अंतिम सामना व्हावा, एखादा फुटबॉलचा रोमहर्षक अंतिम सामना व्हावा, त्याहीपेक्षा अधिक रोमहर्षक अशी ही लढत पवार विरुद्ध फडणवीस ही महाराष्ट्राच्या विधानसभेत रंगणार आहे. ती लढत कशी होतीये, त्या लढतीत नेमकं काय होत आहे हे पाहण्याची उत्सुकता तुमच्या सर्वांबरोबर मलाही आहे. या लढतीमध्ये आजच्या घटकेला पवारांचं पारडं जड दिसतंय, परंतु केव्हाही हे पारडं बदलू शकतं आणि काहीही होऊ शकतं याची जाणीव स्वतःला पवारांना, फडणवीसांना आहे. तेव्हा या अंतिम सामन्याकडे आपण सगळेजण लक्ष देऊया आणि या अंतिम सामन्यात काय होत आहे ते बघूया. ते बघण्यासाठी आपल्याला काही काळ थांबावं लागेल. तोपर्यंत आपण इथे थांबूया. जय भवानी, जय शिवाजी.